जिल्हाधिकारी वाशिम यांनी घेतली गजानन इढोळे यांच्या निवेदनाची दखल. पाचमैल फाटा ते जुमडा गावालगत असलेल्या मराठवाडा सीमेपर्यंत पंतप्रधान ग्रामसडक योजनेअंतर्गत डांबरीकरण करण्यात आले होते. हा रस्ता जागोजागी खराब झाला. त्याबाबतची तक्रार वाशिम जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस मॅडम यांना देण्यात आली होती. याची तात्काळ जिल्हाधिकारी यांनी दखल घेऊन डांबरीकरण जेथे खराब झाले आहे तेथे खोदकाम करून पॅचेस काढले जात आहेत. कालच या रोडची वस्तुस्थिती जिल्हाधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष सांगितली होती. हा रस्ता विदर्भ मराठवाड्याला जोडणारा आहे. या रस्त्यावर येणारी गावे खंडाळा, आडोळी, जुमडा, तो वाघोली, अटकळी, तपोवन, कडोळी, कुंभारखेडा इत्यादी गावे आहेत. गेली कित्येक वर्ष झाले या अगोदरच या गावांना चांगला रस्ता नव्हता. रोडमध्ये खड्डेच खड्डे होते. खड्डा कोठे आहे हेच कळायला मार्ग नव्हता. परंतु बऱ्याच वर्षांनी पंतप्रधान ग्रामसडक योजनेमधून कामे मंजूर झाली, परंतु तेही 3 महिन्यातच त्या रस्त्याला खड्डे पडले. त्यामुळे 11 जुलै रोजी शिवसंग्राम संघटनेचे जिल्हाध्यक्ष गजानन बद्रीनाथ इढोळे यांनी जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन जिल्हाधिकाऱ्यांना रस्त्याची वस्तुस्थिती सांगितली. जिल्हाधिकारी महोदय यांनी तात्काळ दखल घेत संबंधितांना आदेश दिले व रोडच्या डागडुजीचे काम आज सुरू झाले. आपण पाहत आहात Indian News 24साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव अरू पाटील.